स्टेशनला आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला दररोज नवीन नवीन लोक जॉईन होतात. जॉईन झाल्याच्या नंतर आम्हाला आठ दहा फोन तरी दिवसभराचे येतात आणि मग त्याच्यातून विचारणा होते. साहजिकच लग्नासाठी सगळेजण कावलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत. विशेषतः आमचा जो काही महिला वर्ग आहे, ज्यांची वयाची पन्नाशी पार केली आणि घरातला घरधनी अं, स्वर्गवासी झालेला आहे आणि अशा स्थितीमध्ये मुलाचं लग्न राहिलेलं आहे किंवा दोन्ही मुलाचं लग्न राहिलेलं आहे आणि मग ही मायमाऊली कुठेतरी त्रस्त असते. सोयी समाजातले लोक कोणी सोयरीक दाखवत नाही. अं, मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातील असल्याने उत्पन्नाचं अन्न फारसं साधन नसल्यामुळे किंवा नोकरी नसल्यामुळे मग अं, अशांना कोणी मुलीही देत नाही. मग हे कुठेतरी अं, अगतिकपणे अं, एकतर बुवा महाराजाच्या नादाला लागतात किंवा मग आमच्यासारखे जे काही विवाह संस्थेवाले आहेत, तर हे आता जागोजागी गल्ली गल्लीत बोळा बोळा झालेले आहेत आणि हे फसवणुकीपलीकडे काही करत नाही. दोन हजार टाका, तीन हजार टाका, पाडव्याला तुम्हाला मुलगी दाखवतो, संक्रांतीला दाखवतो, असं करून तुमची लुबाडणूक करतात आणि नंतर फोन स्विच ऑफ करून टाकतात. असा महाराष्ट्रातलं असं एकही लग्नाचं कुटुंब शिल्लक राहिलं नसेल की ज्याची कुठे ना कुठे फसवणूक झाली नाही. अं, चार पाच वर्षापूर्वी एक ट्रेंड सुरू झाला होता की फोन यायचा, अं, विशेषतः त्या महिला आणि मुलीच असायच्या आणि मग ह्या महिलांनी आणि मुलींनी असे धंदे का करावेत हा एक न उलगडणारं कोडा आहे. परंतु या महिलेचा आणि मुलीचा फोन यायचा की तुमच्याकडे कोणी लग्नाचं आहे का, मग तुमचा बायोडाटा मला व्हॉट्सअपला टाका आणि व्हॉट्सअप टाकल्याच्या नंतर एक एडिट केलेला बनावट बायोडाटा ती मुलगी टाकायची. मुलांना मुलीवाल्यांना तुमचं स्थळ पसंत आहे, लगेच कॉन्फरन्सवर दुसऱ्याच कोणातरी एखाद्या नातेवाईकासोबत त्यांच्याच बनावट माणसासोबत बोलणं करून द्यायची आणि नंतर मग पैसे घेतले तीन चार पाच हजार रुपये की ती मुलगी नऊ दहा गारा व्हायची. असे प्रकार चालू होते. आता हे बऱ्याच लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे की आता हे फोनद्वारे फसवणूक होते आहे. मात्र आता नवीन एक उपद्व्याप सुरू झालेला आहे की विवाह संस्थेकडे अं, च्या नावाने व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हे फसवणुकीचे प्रस्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आणि विशेषतः गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली या नावाने सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये सध्या फसवणूक होते आहे. बाकी कुठली कुठलीच आर्थिक फसवणूक कुठल्याच गोष्टीतून होत नाही. सगळ्यात जास्त फसवणूक ही फक्त लग्नासाठी होते आहे, कारण लग्नासाठी सगळेजण कावलेले आहेत. आज कुठल्याही गावात जा, साधं दोन हजार, एक हजार, तीन हजार लोकसंख्येचं जरी गाव असलं तर त्या गावामध्ये बगर लग्नाचे पाच पन्नास पोरं आहेत. त्यांच्या हाताला काम नाही, रोजगार नाही, शेतीमध्ये उत्पन्न मिळत नाही आणि अशा स्थितीमध्ये मग ही मुलांना बस स्टँड फिरण्याशिवाय किंवा मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळण्याशिवाय किंवा मोबाईलच्या रील्स पाहण्याशिवाय दुसरं कुठलंही काम नसतं. कारण शालेय शिक्षण घेतील, अभ्यास करतील, तर सरकारनं आपल्यासाठी काही नोकऱ्या ठेवलेल्या नाहीत. वडे समोसे विकायला सांगतो सरकार. आणि मग अशा स्थितीमध्ये या मुलांनी करायचं तरी काय करायचं, त्यांच्या भविष्याचा खूप मोठा गहन प्रश्न तयार झालेला आहे. आणि मग ही कुठेतरी आमची तरुण पिढी डिप्रेशनमध्ये जाते आहे, नकळत संगतीमुळं व्यसनाच्या खाईमध्ये लोटली जात आहे आणि याचे मग दूरगामी परिणाम समाजावर बिंबवत आहेत. आणि मग यातून तरुण मुलं बदनाम होत आहेत आणि मग त्यांची लग्न ठरत नाहीत. आणि मग मुलीकडच्यांना हे वाटतं किंवा आपला मुलीचं आयुष्य कुठेतरी सुरक्षित असलं पाहिजे, त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता असली पाहिजे, त्याची सिक्युर्ड नोकरी असली पाहिजे की जेणेकरून तो उद्या चालून दारू प्यायला जरी शिकला तरी आपल्या मुलगी सुरक्षितपणे राहू शकेल. बऱ्याच घटना अशा घडतात की तुम्ही पहा समाजामध्ये आजूबाजूला आपला जे काही तिशीच्या आतल्या ज्या काही मुली असतील तर त्या लग्न झाल्याच्या नंतर बऱ्याच अशी संख्या, मोठी संख्या आहे की सव्वीसाव्या वर्षी, सत्तावीसाव्या वर्षी दोन लेकरं पदरी सोडून तिला वैधव्य आलं. मग त्याची कारणं वेगवेगळी असतील, परंतु अशा बऱ्याच स्त्रिया आहेत, मग त्यांची मोठी पंचायत होते. एकतर माहेरात त्या मायबापाकडे राहू शकत नाही, सासरी त्यांना चांगली वागणूक मिळत नाही, उत्पन्नाचं फारसं साधन नसतं, पदरी दोन मुलं असतात, अशा स्थितीमध्ये दुसरं लग्नही करू शकत नाही. ह्या एक समाजामध्ये एक विचित्र परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये याच्यावर विचार करण्यासाठी ना समाजाकडे वेळ आहे ना सरकारकडे वेळ आहे. सरकार आमच्यासाठी काही करत नाही आणि समाजही आमच्यासाठी काही करत नाही. समाज आज प्रत्येक गावामध्ये जा, कीर्तनाचे सप्ते भरमसाठ चालू आहेत, वर्गण्या जमा करतात हजार हजार अकराशे अकराशे रुपये आणि मस्त सप्ते चालू देतात. कीर्तन करायला पन्नास पन्नास हजार रुपये फिया देतात. हे पैसे गोरगरिबाचे सर्वसामान्य माणसाचे असतात आणि याच्यासाठी पुढाकार घेणारे हे गावातलेच कुठले तरी लीडर राजकारणी असतात. पंक्तीमध्ये पाठीमागे हात ठेवून फिरत असतात, याला बुंदीवाढ त्याला शिरावाढ आणि हे असं करतात आणि पुढे मग स्थानिक निवडणुकांमध्ये ते आपला स्वतःचा डाव साधून घेत असतात. हे असे सध्या आता प्रथा सुरू झालेल्या आहेत. धार्मिकतेवर आम्हाला कुठं बोलायचं नाही, हा श्रद्धेचा विषय आहे. कीर्तनाची खूप मोठी समृद्ध परंपरा आहे. नामदेव महाराजांनी ही कीर्तन परंपरा सुरू केलेली आहे ज्ञानदीप जगामध्ये लावण्यासाठी. आणि मग ते म्हटले होते की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जंगी, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देवपूजा विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल सखा विठ्ठल सर्वात ठाई त्यांनी विठ्ठलाला एक प्रतीक मांडलं होतं आणि तिथून ही परंपरा सुरू झाली. आणि सर्वात मोठं योगदान समाजाला सुधारण्याचं जर ते असेल तर ते या संत परंपरेचं आहे. मात्र आपण त्याचं स्वरूप पुरतं बदललेलं आहे. मग आज ही कीर्तन परंपरा होत असेल तर त्याच्यामुळे सत्संग घडत असेल, धार्मिकता रुजत असेल तर चांगली गोष्ट आहे. मात्र समाजामध्ये नैतिकता रुजते आहे का विकृती जास्त प्रमाणामध्ये फोफावते आहे यावरही समाजाने विचार करणं गरजेचं आहे. कीर्तनाच्या निमित्ताने, सत्संग सप्ताहाच्या निमित्ताने जर लोक एकत्र येत असतील तर त्या ठिकाणी चर्चासत्र झाली पाहिजे, चर्चा घडून आल्या पाहिजे मधल्या वेळामध्ये, फावल्या वेळामध्ये की मुलांची लग्न जुळत नाहीत, मुलांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढते आहे, मुलं बेरोजगार आहेत, मग त्याच्यासाठी आपल्याला एखादा सामूहिक रोजगार आपल्या गावामध्ये उभा करता येईल का, एखादं उद्योगाचं दालन आपल्याला उभारता येईल का, या गोष्टीवर विचार करण्यासाठी कुणाकडेही वेळ नाहीये. असाच एक आमचा व्हिडिओ पाहून फक्त एका महाराष्ट्रातून एका ठिकाणचा फोन आलता की तुम्ही चांगली कल्पना मांडली, आमच्या गावामध्ये सप्ताह होते कीर्तनाचा आणि आम्हाला दोन दिवस कीर्तन बंद ठेवायचे आणि त्याऐवजी वधूवर पर्वच्या मेळाव्याचं आयोजन आम्हाला करायचं आणि त्या तालुक्यापुरतं त्यांनी मेळाव्याचं आयोजनही केलं. मग अशा गोष्टी जर आपल्याला करता आल्या तर यातून समाजाचं भलं होईल, या गोष्टीतून भलं होणार नाही. अं, म्हणजे ज्या तत्परतेनं आपण वर्गण्या जमा करून गावामध्ये मंदिर उभारतो तर त्या ठिकाणी आपण स्वच्छता, सभ्यता सगळ्या गोष्टी पाळत असतो. मात्र आपल्याच गावामध्ये दुसरं एक शिक्षणाचं मंदिर असतं, मात्र त्याच्याकडे कधी आपण फिरकत नाही आणि गेलो तर फक्त झेंड्याच्या दोऱ्याच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी दोन कार्यक्रमाला जातो. गेलो तर तिथं मला खुर्ची दिली नाही आणि हार घालण्यासाठी माझं नाव घेतलं नाही, मला मान दिला नाही, किंवा अधूनमधून एखादा जर गेलाच तर त्या शिक्षकांच्या उन्या दुन्या काढण्यासाठी जातो किंवा खिचडी बरोबर शिजली नव्हती हे विचारण्यासाठी जातो किंवा शाळेकडे कुठला निधी आला आणि त्याच्यातून तर मग त्या समित्याचा आकार मला काय मिळेल याच्यावरच टपलेले असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.